नमस्कार, स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रामध्ये. मी अशोक वानखडे. सर्वप्रथम गोकुळाष्टमीच्या सर्व दर्शकांना शुभेच्छा. आज मुंबईमध्ये 10 थर लावून दहीहंडी फोडण्याचा विक्रम जोगेश्वरीच्या एका मंडळाने केला, त्याला 25 लाखाचं बक्षीस मिळालं. दुसऱ्या एका ठिकाणी गोविंदा वरनं खाली पडल्यामुळे मृत्युमुखी पावला. 15-20 गोविंदा ॲडमिट आहेत. गोविंदा म्हणजे जे दहीहंडी खेळणारे लोक त्यांना गोविंदा म्हणतात. परंतु आज आपण ज्या गोष्टी करणार आहोत त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक अर्ज लावला केंद्र सरकारने. मुख्यतः जेव्हा भूषण गवईजींनी मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाची शपथ घेतली त्याच दिवशी त्यांना राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मूजींनी एक पत्र दिलं आणि ते पत्र म्हणजे प्रेसिडेंट रेफरल होतं. कित्येक वेळा राष्ट्रपतीला जेव्हा काही गोष्टीची कन्फ्युजन असते तेव्हा मग ते सर्वोच्च न्यायालयाला काही गोष्टी पुन्हा परिभाषित करायला सांगतात, चुकीच्या आहेत की खऱ्या आहेत, कशा आहेत. आणि मग त्याच वर सर्वोच्च न्यायालयाचे एक संविधान पीठ त्या पत्रावर डिटेल डिस्कशन करून मग सर्वोच्च न्यायालय ॲडवाईस देतं राष्ट्रपतींना की हे तुम्ही जे विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं ही ही असू शकतात. परंतु ते जे सर्वोच्च न्यायालयाचं संविधान पीठाचं उत्तर असेल ते उत्तर म्हणजे काही निर्णय नव्हे आणि ते सायटेशन म्हणून कुठेही दुसरीकडे वापरले जाऊ शकत नाही, ही त्याची स्थिती आहे. तर राष्ट्रपती महोदयांनी त्यांना राज्यघटनेचे कलम 200, 201, 361, 143, 142, 145 3, 131 वगैरेवर क्लिअर त्यांचा व्ह्यू मागितला आणि पुन्हा सांगितलं काय राज्यपालांकडे जर बिल आलं विधानसभेकडनं पास होऊन तर त्यांच्याकडे त्याचे काय विकल्प असतात. राज्यपालाला राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा दिलेला सल्ला हा मान्यच करावा लागतो का, असे या प्रश्नांची अशा टाईपचे हे प्रश्न होते. मुख्यतः हा प्रश्न उद्भवला का, कारण 8 एप्रिलला सर्वोच्च न्यायालयाच्या एका बेंचनी, ज्याची अध्यक्षता JP Pardiwala करत होते आणि दुसरे मेंबर त्याचे R.
महादेवन होते. या दोन न्यायाधीशांनी एक निर्णय दिला तामिळनाडू सरकार विरुद्ध राज्यपाल या केसमध्ये. कारण तामिळनाडू सरकारने असेंब्लीमध्ये 10 बिलं पास केली वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या वेळेला आणि ती सगळी बिलं राज्यपालांकडे पाठवली. पण राज्यपाल ते बिल वापसही करत नव्हते, ते बिलवर साईनही करत नव्हते, म्हणजे पासही करत नव्हते. राज्यपालांनी काही त्यातली बिल राष्ट्रपतीकडे पाठवले, राष्ट्रपतींकडे पण तोच प्रश्न, ते वापसही करत नव्हते आणि त्याच्यावर साईनही करत नव्हते. त्यामुळे त्या बिलांबद्दल अनिश्चितता होती आणि अनिश्चितता असल्यामुळे ते महिनोनी महिनो म्हणजे 10-10, 15-15 महिने ते बिल पेंडिंग पडून होती राज्यपालांकडे. तर मग सरकारने कामं कशी करायची? कारण जेव्हा निवडणुका होतात तेव्हा घोषणापत्रात बऱ्याच घोषणा झालेल्या असतात. त्या घोषणाची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्हाला विधानसभामध्ये नवीन बिलं पास करावी लागतात. बिल पास केलं तर ते राज्यपालांकडे जातं. राज्यपाल त्याला होकार देतं किंवा नकार देतं. होकार असला तर त्याच्यावर आपली सही करतं आणि वापस पाठवतं, म्हणजे मग ते कायदा बनून येतं. पण जर त्यांना नको असेल, राज्यपाल जर त्याला वाटत असेल हे चुकीचं बिल आहे, तर ते एक वेळा वापस करू शकतात. मग पुन्हा विधानसभा त्याला वापस पाठवते, पण दुसऱ्या वेळेला मात्र राज्यपालांना साईज करावी लागते. यात जर राज्यपालांना जास्त कन्फ्युजन असलं तर ते राष्ट्रपतीकडे पाठवू शकतात. मग राष्ट्रपती सुद्धा हा या ना याच्यात दोन उत्तरं ते देऊ शकतात. परंतु तुम्ही होई नाही म्हणायचं आणि नाही नाही म्हणायचं आणि महिनोनी महिनो त्या बिलवर बसून राहायचं. त्यामुळे राज्य सरकारमध्ये सरकार चालवण्याचं एक संकट आलं होतं. त्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. मग सर्वोच्च न्यायालयाने विशेष अधिकार वापरून एक निर्णय दिला की राज्यपाल असो या राष्ट्रपती असो, 3 महिन्याच्या आत ही बिलं वापस करायला पाहिजे. या तर साईन करून वापस करा, नाहीतर नाही म्हणून वापस करा, पण त्याच्यावर काहीतरी डिसिजन तुम्ही 3 महिन्यात घ्या. याच गोष्टींनी एक राजकीय म्हणजे जी सध्या वर्तमानमध्ये केंद्रामध्ये जी बसलेली सरकार असते त्या सरकारचे हात कुठेतरी बांधले गेले. कारण प्रत्येक राज्याचा राज्यपाल हा केंद्र सरकार नियुक्त करतो. जरी तो राष्ट्रपती नियुक्त करत असेल तर केंद्र सरकारच्या अनुमोदनानेच नियुक्त करतो. आपल्या देशात राष्ट्रपती स्वतःचं काही काम करू शकत नाही, स्वतःचं भाषणही देत नाही, त्यांना भाषणही वरनं लिहून येतं, मंत्रिमंडळ क्लिअर करतं. त्यामुळे त्याच राजकीय दलाचे लोक राज्यपाल बनतात. आणि जर मग विरोधी पक्षाचं सरकार राज्यात असलं तर त्या राज्याला सतवण्याचा किंवा त्याला काम न करू देण्याचा राज्यपालाद्वारे हा प्रयोग होतो. आणि हा प्रयोग पहिले काँग्रेसच्या वेळेलाही व्हायचा, पण भाजपला 2014 नंतर हा तो प्रयोग फारच झाला. महाराष्ट्रात तर कमीत कमी आता हे कोश्यारींनी काय केलं हे काही सांगायला नको. उद्धव ठाकरे सरकारने दिलेली विधान परिषदेची 12 नावं 2.5 वर्ष तो माणूस खाली घेऊन बसला. शेवटी सरकार गेलं पण त्यांनी ती नावं क्लिअर केली नाही.
तर या निर्णयाच्या बद्दल जेव्हा डिटेल विचारलं, सर म्हणजे राष्ट्रपती महोदयांनी जेव्हा रेफरल मागितलं त्याच वेळेला आता 19 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाचं संविधान पीठ जे रासू गवई म्हणजे माफ करा भूषण गवईंच्या अध्यक्षतेखाली आहे, मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालय, त्याचे दुसरे न्यायाधीश त्या म्हणजे त्या बेंचवर आहेत, न्यायाधीश सूर्यकांत, न्यायाधीश विक्रमनाथ, न्यायाधीश PS Krishnan, sorry Narasimha and न्यायाधीश AS Chandurkar. आता हे 5 जणांचं पीठ ते ॲडवाइस देईल. पण त्याच्याच अगोदर केंद्र सरकारने एक अर्जी लावली आणि त्या अर्जात केंद्र सरकारचं म्हणतं की मुख्यतः सर्वोच्च न्यायालयाला ही केस ऐकण्याचा अधिकारच नाही, म्हणजे 8 एप्रिलची. त्यांनी सांगितलं की वेगवेगळे सगळ्यांचे अधिकार वेगवेगळे आहे, न्यायपालिकेचे अधिकार, कार्यपालिकेचे, विधायकीचे, आणि जर तुम्ही एकामेकाच्या कामात लुडबुड केली तर मग हे संवैधानिक संकट उत्पन्न होईल देशात. संविधान निर्मात्यांनी कधीही राज्यपाल आणि राष्ट्रपतींसाठी कुठलाही एक असा समय अवधी वेळ असा निर्णय ठेवला नव्हता की इतक्या दिवसात तुम्हाला हे काम करावं लागेल. त्यामुळे तुमचे राज्यपाल जे आहेत ते काही फॉरेनर नाहीत किंवा दुसऱ्या ग्रहावरून आलेले लोक नाहीत, विदेशी लोक नाहीत, किंवा ते पोस्टमनही नाही तुमचं बिल तिकडे यायचं, तिकडचं बिल इकडे यायचं. जर एखादं बिल त्यांना वाटत असेल की राज्यासाठी हानिकारक आहे तर त्याचा विचार करतील. त्यामुळे किती वेळ बिल ठेवायचं हा जो निर्णय दिला हा चुकीचा आहे, त्यामुळे तो रद्द करण्यात यावा. दुसरी गोष्ट, राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना कोणीच आदेश देऊ शकत नाही, त्यांच्यावर खटलाही चालू शकत नाही. मग अशा वेळेला न्यायपालिकेने मधात लुडबुड का केली अशा आशयाचं एक अर्ज त्यांनी दिला. दुसरीकडे तामिळनाडू सरकारच्या तर्फे ॲडव्होकेट वकील साहेब पी विल्सन यांनी एक अर्जी दाखल केली. त्यांनी सांगितलं की राष्ट्रपतींनी रेफरल मागितला आणि संविधान पीठ त्या रेफरलला जेव्हा उत्तर देतं तेव्हा तो निर्णय नसतो, त्यामुळे कुठे लागू होत नाही. त्यामुळे आम्हाला आशा आहे की जो तुम्ही रेफरल द्याल 19 तारखेला किंवा 20 तारखेला, त्याचा कुठलाही इम्पॅक्ट 8 एप्रिलच्या केसच्या निर्णयावर होणार नाही, तो आमचा अधिकार आहे. हे सगळं चालू असताना एक सामान्य माणसासाठी ज्याला कायद्याचं काहीही ज्ञान नाही त्याला फक्त एक प्रश्न विचारायचा, हे जे आता महाराष्ट्रात आपलं फडणवीसांचं सरकार आहे, हे सरकार जेव्हा सत्तेत आलं तेव्हा त्यांनी बरेचसे घोषणा केली. त्यातल्या काही घोषणा करण्यासाठी ते लगातार विधानसभेमध्ये प्रत्येक सत्रामध्ये काही बिले पास होतात.
उद्या त्या बिलांवर राज्यपालांनी जर 5 वर्ष साईनच केलं नाही, सहीच केली नाही, तर राज्य सरकार सरकार चालवू शकेल का, हा प्रश्न आहे. राज्यपालांना अधिकार आहे बिल वापस करण्याचा, पण ते वापसही करत नाही आणि सही करत नाही. नुसते कोंबडी जशी अंड्यावर बसलेले असतात तसे बसलेले असतात. मग हा लोकशाहीसोबत खेळ नव्हे का? आपल्या राज्यघटनेचे जे शिल्पकार होते त्यांनी कधीच असा विचार केला नव्हता की राजकारणाची पातळी इतक्या खालच्या लेव्हलला जातील की राज्यपाल जे अभिभावक असतात, राज्याचे पालक असतात, ते एका राजकीय दलाचे कार्यकर्ते असल्यासारखे वागतील का, असा कधी स्वप्नातही त्यांनी विचार केला नव्हता. त्यामुळे त्यांनी कधी हा वेळ ठेवला नव्हता. पण जर असेच एका राजकीय दलाचे प्रवक्ते म्हणून जर कोणी राज्यपाल आले असेल तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी वेळेचं बंधन घालणं अनिवार्य आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने तेच केलं. त्याची मिरची दिल्लीला केंद्रात लागली म्हणून ह्या मोठा अर्ज सबमिट झाला. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.